सोलापूर नगरी शिवसेनेच्या अभेद्य गड. आज या पावनभूमीत एक असा उत्सव साजरा झाला जो केवळ एका व्यक्तीचा वाढदिवस नाही, तर एक निष्ठावान नेतृत्वाच्या, शिवसेनेच्या कणखर कार्यकर्त्यांच्या एकजुटीचा आणि सोलापूरच्या जनतेच्या प्रेमाचा महासंगम आहे. सोलापूरचे लाडके नेते, शिवसेनेचे शहर प्रमुख, शिक्षण महर्षी चंद्राम गुरुजींचा वारसा पुढे नेणारे, समाजसेवेचा ध्यास घेतलेले सचिन चव्हाण यांच्या भव्य दिव्य वाढदिवस काल संध्याकाळी सोलापूरच्या नेहरूनगर येथे हा सोहळा उत्साहाच्या लाटांवर सवार झाला. हजारो शिवसैनिक, चाहते, कुटुंबीय आणि शिवसेनेच्या दिग्गज नेत्यांनी या सोहळ्याला एक अविस्मरणीय स्वरूप दिला. या भव्य सोहळ्याला उपस्थित होते माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, शिवसेना जिल्हा प्रमुख अमलबापू शिंदे, जिल्हा प्रमुख अमर पाटील, अण्णाप्पा सद्गुरू सर, सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष युवराज राठोड, माजी महापौर अलकाताई राठोड, नगरसेविका शैलजाताई राठोड, मिथुन राठोड आणि पक्षाचे अनेक दिग्गज नेते. या सोहळ्याला उपस्थित असलेल्या प्रत्येक शिवसैनिकाच्या चेहऱ्यावर एकच भाव होता, सचिन चव्हाण यांच्याबद्दलचा अभिमान आणि त्यांच्या कार्यप्रती कृतज्ञता. सचिन चव्हाण एक नाव, एक इतिहास, एक प्रेरणा. शिक्षण, समाजसेवा आणि शिवसेनेच्या विचारांना समर्पित एक व्यक्तिमत्व. शिक्षण महर्षी चंद्राम गुरुजींचा वारसा पुढे नेत सोलापूरच्या युवकांना दिशा देणारे, गोरगरिबांच्या व्यथांना आपलेसे करणारे आणि शिवसेनेच्या विचारांना अखंडपणे समर्पित असणारे सचिन चव्हाण यांचा हा वाढदिवस म्हणजे सोलापूरच्या जनतेच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा विजयोत्सव होता. नेहरूनगर येथे भव्य मंचावर सचिन चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित दिग्गज नेत्यांनी त्यांच्या कार्याचे कौतुक केले. हा सोहळा केवळ एक वाढदिवसाचा उत्सव नाही, तर सोलापूरच्या एकजुटीच्या, शिवसेनेच्या विचारांचा आणि सचिन चव्हाण यांच्या नेतृत्वाचा विजय होता.
दैवत स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी, तसेच स्वर्गीय माझे बाबा मोहन चव्हाण यांना मी विनम्र वंदन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी गृहराज्यमंत्री आदरणीय म्हेत्रे साहेब यांनी आताच मला सल्ला दिला की थोडं आता कडक व्हायला लागेल, म्हणजे स्वभाव शांत असल्यामुळं. म्हेत्रे साहेब, तुमच्यासारखा गुरु मला भेटला नव्हता, आता तुम्ही भेटलात, नक्कीच माझ्या स्वभावात फरक पडेल. तसेच या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, माझे मार्गदर्शक व सतत माझ्या पाठीशी कायम उभे राहणारे माझे बंधू लोकसभा संपर्क प्रमुख आदरणीय महेश नाना साठे, तसेच माढा लोकसभा संपर्क प्रमुख संजय बाबा कोकाटे, ज्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी कायम असतात ते ब्रिजमोहन पोपलिया शेठजी, आमच्या मार्गदर्शक आदरणीय अमोल बापू शिंदे, अमर अण्णा पाटील, तसेच माझे मित्र श्रीनिवास संगाजी, सोलापूर महानगरपालिकेचे माजी महापौर अलकाताई राठोड, माजी नगरसेविका शैलजाताई राठोड, सोनाई फाउंडेशनचे माझे मित्र युवराज राठोड, आमच्या भगिनी अनिताताई माळगी व प्रियंकाताई परांडे, सतुबार सर साहेबांना, तसेच माझ्यावर प्रेम करणारे आमचे रजाक मालक परदेशी साहेब आणि प्रेमसिंग मामा, उपस्थित सर्व व्यासपीठ, मी प्रथम मोतीराम चव्हाण सर या सगळ्यांचं मी मनस्वी त्यांच्या ऋणात राहायला मला आवडेल, मी त्यांचा आभार व्यक्त करतो. उपस्थित सर्व जे माझ्या प्रेमापोटी तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल मी तुमचंही मनापासून आभार व्यक्त करतो. मी मेत्रे साहेब, मी वाढदिवस साजरा करत नाही, मी पहिल्यांदाच असा वाढदिवस साजरा करतोय आणि एवढे लोक प्रेमापोटी आलेत त्यांचं खरंच मी मनापासून कौतुक करतो. एवढं उशीर 6 वाजल्यापासून तुम्ही या ठिकाणी थांबलेले आहात, तर मी नक्कीच तुमच्या ऋणात राहीन. या कार्यक्रम करण्यासाठी माझे बंधू जितेश चव्हाण, किरण चव्हाण, विवेक चव्हाण आणि रुक्माई प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, मिथून असेल, सर्व पदाधिकारी असेल, त्यांनी दिवस रात्र थांबून हे नियोजन केलं. मी त्यांना मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. मी जास्त वेळ न घेता एक छोटंसं एक डायलॉग आहे, मेत्रे साहेब ओळखतील हे डायलॉग कुठल्या ह्याच्यातलं आहे, है ना? कारण आम्ही महेश नाना आम्ही एकदा बालाजी सरोवरमध्ये जात असताना ह्या सिच्युएशनवर एक गाणं सांगा म्हणून महेश नानांनी सांगितलं, मी त्याच्यावर एक गाणं सांगितलं. मेत्रे साहेबांनी पिक्चर, त्या पिक्चरमधले हिरो आणि ते पिक्चर कुठल्या सालातलं आहे तेही सांगितलं होतं. तर मी मेत्रे साहेब आपल्यासमोर एक दोन शब्द एक डायलॉग सांगतोय. आप क्या जाने मुझको समझते हैं क्या, मैं तो कुछ भी नहीं. इस कदर प्यार इतनी बड़ी भीड़ का मैं रखूंगा कहाँ, इस कदर प्यार रखने को, इस कदर प्यार रखने के काबिल नहीं मेरा दिल मेरी जान. मुझको इतनी मोहब्बत ना दो दोस्तों, मुझको इतनी मोहब्बत ना दो दोस्तों, मुझको सोच लो दोस्तों, इस कदर प्यार कैसे संभालूंगा मैं, मैं तो कुछ भी नहीं. मुझको इतनी मोहब्बत मिली आपसे, मुझको इतनी मोहब्बत मिली आपसे, ये मेरा हक नहीं, मेरी तकदीर है. मैं जमाने की नज़रों में कुछ भी नहीं था, मैं जमाने की नज़रों में कुछ भी नहीं था. मेरी आंखों में अब तक वो तस्वीर है. इस मोहब्बत के बदले मैं क्या नज़र दूं, इस मोहब्बत के बदले मैं क्या नज़र दूं, मैं तो कुछ भी नहीं. इज्जतें, शोहरतें, चाहते, उल्फतें, कोई कोई भी चीज़ दुनिया में रहती नहीं. आज मैं हूँ जहाँ कल कोई और था, आज मैं हूँ जहाँ कल कोई और था. ये भी एक दौर है, वो भी एक दौर था. Thank you.